बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा.
आज महाराष्ट्रातील बंजारा समाज पूर्णपणे विचलित झालेला दिसत आहे. कारण ही तसेच आहे. बंजारा समाजाची एस टी आरक्षणाची मागणी ही कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. बंजारा समाजाचे धर्मगुरू बालब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज यांनीही यासाठी दिल्लीमध्ये तसेच मुंबई या ठिकाणी कित्येक वेळा आंदोलने केली, उपोषणे केली. त्याच प्रकारे प्रत्येक वेळी विविध आयोग स्थापन करून त्यांच्यामार्फत निष्कर्षही काढण्यात आली. प्रत्येक वेळी बंजारा समाज हा संपूर्ण भारतात एकच असून या आयोगांच्या शिफारशीनुसार बंजारा समाज सर्व निकष पूर्ण करतो. कारण की बंजारा समाजाची प्राचीन लक्षणे, संस्कृतीचा वेगळेपणा, भौगोलिक अलगता, मागासलेपणा आणि गरिबी, भटकंती तसेच गुन्हेगारीचा कलंक, बोलीभाषा, खानपान अशा सर्वच प्रकारचे निकष बंजारा समाज पूर्ण करतो. त्यामुळे संपूर्ण भारतात वास्तव्यास असलेल्या बंजारा समाजाला one nation one sub category मध्ये समाविष्ट करावे या एकमेव मागणीसाठी संपूर्ण बंजारा समाज कित्येक वर्षापासून लढत आहे. त्याच प्रकारे बंजारा समाज जास्त विचलित झाला तो मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे आरक्षण मिळाले. त्यामुळे बंजारा समाजाचेही हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे एस टी आरक्षण मिळावे या गोष्टीला दुजोरा मिळाला आणि तेव्हापासूनच संपूर्ण बंजारा समाज विचलित झालेला दिसत आहे आणि जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय संपूर्ण ठिकाणी आंदोलने, मोर्चे निघत आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना तसेच पंतप्रधानांना निवेदने देण्यात येत आहे. तरी शासन व प्रशासनाने बंजारा समाजाच्या या मागण्या मान्य करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी संपूर्ण बंजारा समाजातून होत आहे. अशाच प्रकारचा मोर्चा खुलताबाद, रत्नपूर या ठिकाणी काढण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील संपूर्ण बंजारा समाज रस्त्यावर उतरला होता. महिला व मुलींनी पारंपरिक वेशभूषेत घोषणा देत होते. या प्रसंगी पोहरागड येथील धर्मगुरू तसेच माजी खासदार, त्याचप्रमाणे बंजारा समाजाचे गाडे अभ्यासक, विविध संघटनांचे राष्ट्रीय अध्यक्ष, पदाधिकारी तसेच संपूर्ण बंजारा समाज या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. APN news साठी arjun pawar नुसावत, chatrapati sambhajinagar.
सकल बंजारा समाजाचा
भाषण करता जर
मोर महामोर्चा, त्या महामोर्चाला बंजारा समाजाचे पन्नास हजार बंजारा समाज आज उपस्थित होता आणि सर्व बंजारा समाजाने आवाहन करतो, असंच आपल्याला येत्या सतरा तारीखपर्यंत हे मोर्चा आपल्याला महाराष्ट्रामध्ये करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला नक्कीच आरक्षण मिळेल अशी मी अपेक्षा करतो.
APN news, सत्य आणि सकारात्मक.